इचलकरंजीतील खड्डेमय रस्त्यांमुळे नागरिक वैतागले आहेत. शहरातील एकही रस्ता धड नाही. खराब रस्त्यांमुळे आजवर अनेक छोटे मोठे अपघात झालेत. खराब रस्त्यांचा निषेध करण्यासाठी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं इचलकरंजी महापालिकेवर मोर्चा काढण्यात आला. महापालिकेनं रस्ते दुरुस्तीचं काम तातडीनं सुरू करावं, अन्यथा खराब रस्त्यांचा तेरावा घालू असा इशारा देण्यात आला. इचलकरंजीतील अनेक गल्लीबोळात जलवाहिनी टाकण्यासाठी आणि गळती काढण्यासाठी रस्ते खोदले जातात, पण काम झाल्यानंतर रस्ते दुरुस्तीचं काम कधीच वेळेवर होत नाही. सध्या इचलकरंजीतील बहुतांश रस्ते खड्डेमय झालेत. रस्ते कामासाठी महापालिका कोट्यवधी रुपयांचा खर्च दाखवते, पण रस्ते काही सुस्थितीत येत नाहीत. खड्डेमय रस्त्यांमुळे अनेक लहान मोठे अपघात होत असतात. या पार्श्वभूमीवर युवा महाराष्ट्र सेनेच्या कार्यकर्त्यांनी इचलकरंजी महापालिकेसमोर आंदोलन केलं. रस्ता आपली व्यथा बोलून दाखवतोय अशा आशयाचे फलक कार्यकर्त्यांनी आणले होते. मी रस्ता मरणाच्या दारात पोहोचलोय, मला वाचवा असा फलक हातात घेऊन अपघातामध्ये जखमी झालेल्या नागरिकाला तातडीचे उपचार देताना होणारी पळापळ असा देखावा आंदोलनावेळी उभारण्यात आला. महापालिकेवर मोर्चा काढून नगर अभियंता महेंद्र क्षीरसागर आणि पाणीपुरवठा विभागाचे अभियंता बाजी कांबळे यांना जाब विचारण्यात आला. इचलकरंजीतील रस्ते दुरुस्तीचं काम तातडीनं सुरू करावं, अन्यथा रस्त्याचा तेरावा घातलं जाईल आणि महापालिका अधिकाऱ्यांना धडा शिकू असा इशारा देण्यात आला. या आंदोलनात सॅम आठवले, हुसेन पटेल, बसवराज टकळगी, सचिन पाटील, भरत जोशी, राजेश राठोड, शुभम व्यास, सदाशिव बंडीगणी, आनंदा नाईक, गणेश कांबळे, राजू दंडी सहभागी झाले होते.